आपल्यासोबत आहे महाशिवरात्री महोत्सव उत्सव समितीचे पदाधिकारी. आपण त्यांच्याकडून जाऊन जाणून घेऊया की त्यांनी एक कार्य कशाबद्दल आणि काय मूळ स्वरूप होता त्यांचा याबद्दल.
हे अमरावती जिल्ह्यामधलं नांदगाव खंडेश्वर नगरीमधलं 750 वर्ष आधीचं पुरातन मंदिर आहे. इथे 750 वर्ष आधीचं शिवलिंग सुद्धा अस्तित्वात आहे. ह्या खंडेश्वराचं जे ओरिजिनल स्वरूप होतं, याच्यामध्ये पहिली जी उत्सव समिती कार्यसमिती होती त्यांच्यातर्फे पूर्ण मंदिराला चुना लावण्यात येत होता आणि त्यामुळे काय होत होतं, जे ओरिजिनल स्वरूप आहे मंदिराचं ते झाकल्या जात होतं. याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर गोट्यावर कोरीव काम केलेलं होतं, पण चुना मारल्यामुळे ते पूर्ण लपलेलं होतं. ओरिजिनल स्वरूप मंदिराचं कुठेही दिसत नव्हतं. ओरिजिनल नैसर्गिक स्वरूप मंदिराचं कुठेही दिसत नव्हतं. म्हणून यावेळेस पूर्ण उत्सव समिती आणि गावामधले पूर्ण युवक मंडळी यांनी एकत्र येऊन ह्या मंदिराचं पूर्ण चुना काढला आणि ह्या मंदिराला एक ओरिजिनल सुंदरता, एक नैसर्गिक सुंदरता देण्याचं काम ह्या संपूर्ण मंदिरामध्ये केलेलं आहे.
नक्कीच.
युवकांनी बदलले श्री क्षेत्र खंडेश्वर मंदिराचे स्वरूप. शहरात होत आहे त्या युवकांचे कौतुक. प्रतिनिधी सागर सव्वालाखे. नांदगाव खंडेश्वर तब्बल 800 वर्ष प्राचीन व नांदगाव खंडेश्वर शहराच्या मध्यभागी असलेले श्री क्षेत्र खंडेश्वर भगवंतांचे शिवमंदिर शेकडो वर्षानंतर आपल्या मूळ स्वरूपात पाहायला मिळत आहे. हेमाडपंथी बांधणीचे हे मंदिर अत्यंत सुंदर, कोरीव व आकर्षक जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध आहे. या मंदिराला वार्षिक यात्रा महोत्सव निमित्त शेकडो वर्षापासून काळ्या पाषाण दगडाला चुनखडी लावण्याचे काम आयोजक करत होते. मात्र गेल्या 2 वर्षापासून येथील जुने विश्वस्त मंडळ रद्द करून प्रशासन बसवण्यात आले व शहरातील युवकांनी एकत्र येत श्री क्षेत्र खंडेश्वर मंदिराला मूळ स्वरूपात आणण्याचे काम हाती घेतले व पूर्ण पण केले. त्यामुळे या युवकांचे सर्वत्र कौतुक होत आहे.